ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. नववर्षाच्या सर्वांनाच सर्वप्रथम शुभेच्छा. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मुलींचा जन्मदर कमी आहे. या 2024 वर्षातसुद्धा मुली जन्मल्या कमी आणि मुलं जास्त. सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहिलं गेलं तर त्यांचा जन्मदर अधिक आहे. बीड जिल्ह्यातला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा आणि ग्रामीण भागातून एक युवकांची फळी निर्माण करून समाजसेवेच्या रूपात त्यांनी गेले अनेक वर्ष काम करणारे आणि त्यांचा वाढदिवस उद्या आहे. त्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण त्यांच्याशी खास संवाद साधणार आहोत. प्राध्यापक बबनराव आंधळे यांच्याशी आपण खास संवाद साधणार आहोत, कारण त्यांचा एक नव्या वर्षात वाढदिवसानिमित्त संकल्प केला आहे. तो संकल्प चिरकाल टिकणार आहे. आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या इतिहासात कुणीही केला नाही असा त्यांचा संकल्प आहे. काय संकल्प आहे आपण त्यांचीही जाणून घेऊ. सर्वप्रथम बीड ज्ञानभूमीमध्ये आपलं स्वागत. उद्या तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त विशेष करून एक संकल्प तुम्ही केला आहे. काय संकल्प आहे, काय सांगाल?
बीड जिल्ह्यामध्ये मुलीचा जन्मदर हा अत्यंत कमी प्रमाणात आहे. त्यामुळे आपण आपल्या गावापासून सुरुवात केली पाहिजे असा माझा एक संकल्प आहे. आणि उद्या माझा वाढदिवस असल्यामुळे मी या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या गावामध्ये जी मुलगी जन्म घेणार आहे त्या मुलीच्या नावे 10,000 रुपयाची FD nationalise बँकेत करण्याचा माझा एक संकल्प आहे. आणि हे जे काम आहे हे सामाजिक काम जोपर्यंत मी अस्तित्वात आहे तोपर्यंत आणि माझ्यानंतरही मी त्याची व्यवस्था करून ठेवणार आहे. या समाजामध्ये मुलींना सन्मानाची वागणूक आणि सन्मान मिळाला पाहिजे आणि मुलगी जगली पाहिजे, शिकली पाहिजे, ही भावना माझ्यामध्ये तीव्र निर्माण झाली असल्यामुळं मी उद्या हा संकल्प करणार आहे.
नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मुलींच्या बाबतीमध्ये मागच्या दशकामध्ये बीड जिल्ह्याची खूप हानी झाली होती, खूप बदनामी झाली होती. हीही मोठ्या प्रमाणात आता ती बंद करण्यासाठी, जी काही हानी झाली ती मोडीत काढण्यासाठी एक ग्रामीण भागातला युवक खऱ्या अर्थानं पुढे येतो आहे आणि त्याला पाठबळही मिळतं आहे. कारण कौटुंबिक पाठबळ असेल, मुलांचं असेल, पत्नीचं असेल, त्यांची साथ आहे. त्याच धर्तीवर त्यांनी आता केज तालुक्यातील बाणेगाव हे त्यांचं जन्मगाव आहे आणि त्या जन्मगावीच खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर सुरुवातीतून केली आहे. कशी सुरुवात करणार आहात नेमकं त्या गावामध्ये बानाई सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून कशी मदत पोहोचणार आणि कोणाकोणाला ह्याचा लाभ होईल, काय सांगाल?
आपल्या गावामध्ये जी बाहेरून आलेली सूनबाई आपण म्हणू त्याला, म्हणजे गावातील जो युवक आहे या आलेल्या सूनबाईला जी मुलगी झालेली असेल त्या मुलीला 10,000 रुपयाची FD करून ती FD त्यांच्या आईवडिलाकडे सुपूर्द करण्यात येईल आणि गावामध्ये पूर्ण गावभर गूळ वाटून या महिलेचं म्हणजे जी मुलगी झालेली आहे तिचं स्वागत करण्यात येईल, हा एक संकल्प आहे.
नक्कीच मुलीचं स्वागत तिच्या आईबापा तर नक्कीच करणार आहेत, मात्र आता गावचा एक लेख आणि प्रामुख्याने पाहिलं गेलं तर एक कर्ता म्हणून आता बबन आंधळे आहेत, हे प्राध्यापक आहेत, त्यांना समाजाची जाण आहे, म्हणून ते गावातल्या मुलींचं ज्यावेळेस जन्म होईल त्याचं मोठ्या प्रमाणावर सेलिब्रेशन करणार आहेत. म्हणजे त्याचा जी काही उत्सव आहे, मुलीच्या जन्माचा उत्सव या ठिकाणी सादर करणार आहेत. त्याचबरोबर गुळाची शेरणी असेल ही गावभर वाटणार आहेत, त्यामुळं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण एखादा कुटुंबातून एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी त्यांचं जे काही कार्य आहे ते येणाऱ्या काळात नक्कीच चिरकाल टिकणार आहे. सर, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही समाजसेवेच्या माध्यमातून युवकांची परिशोधा निर्माण करताय. समाजसेवेची आवड कधीपासून निर्माण झाली? एकंदरीत सांगायचं म्हटलं तर आम्ही सुद्धा तुम्हाला पाहिलेलं आहे अनेक वेळेस ग्रामीण भागात जे काही सामाजिक कार्य आहे करताना, काय वाटतं एकंदरीत?
ग्रामीण भागामध्ये काम करताना ग्रामीण भागातील युवक जे आहेत या युवकांना कुठंतरी नोकरीची संधी मिळत नाही. सध्या नोकरी लागणं हे अत्यंत कठीण आहे, म्हणून कुठंतरी त्यांनी एक आपला स्वतःचा उद्योग उभा करावा आणि कुठंतरी त्यांच्या हाताला काम मिळावं. कारण आता सध्याची जी पिढी आहे ही यांना कामाचा खूप कटाळा आहे. प्रत्येक युवकाला वाटतं मला काहीतरी आयतं मिळालं पाहिजे घर बसल्या, परंतु आयतं मिळणार नाही आणि आईवडिलाच्या जीवावर हा युवक कुठपर्यंत जगणार हा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी मी एक योजना माझ्या डोक्यामध्ये आहे की या युवकाला काम देण्यासाठी मग या ठिकाणी खिळ्याचा उद्योग असेल, खिळ्याची एक मोठी फॅक्टरी असेल किंवा बोंद्री उद्योग म्हणा, बोंद्र्या म्हणजे जे पोते आपल्याला लागतात धान्य साठवण्यासाठी, हाही उद्योग मी या युवकासाठी उभा करण्याचा माझा काही दिवसामध्ये एक संकल्प आहे. म्हणजे ह्या ग्रामीण भागातील युवकाला हातालाही काम मिळेल.
बानाई सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जी काही योजना आहे, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही समाजकार्यसुद्धा करतात, कुठून प्रेरणा मिळाली, एकंदरीत काय सांगाल?
माझ्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय गुरु प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी मला या समाजामध्ये कसं जगावं, कसं वागावं ही जी प्रेरणा दिली, ही प्रेरणा मी गेली 20-25 वर्षापासून अंमलात आणली आणि त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पावलावर पाऊल देऊन मी या ठिकाणी आजपर्यंत आलेलो आहे. आणि मी जे आज घडलो आहे, मी आज तुम्हाला उभा दिसतो आणि काहीतरी माझ्या अंगामध्ये प्रेरणा आहे की मी हे केलं पाहिजे. हे फक्त प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांची माझ्यावर कृपा आहे आणि माझ्या आईपेक्षा जास्त सांभाळ माझा या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी केला, म्हणून त्यांचे हे जे माझ्यावर ऋण आहेत मी कधीही विसरू शकत नाही. त्यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनातून हा माझा आलेला माझा संकल्प आहे आणि तो अविरत कार्यरत राहणार आहे.
ग्रामीण भागामध्ये विशेष लक्ष देत अत्यंत गरीब परिस्थितीतून बबनराव आंधळे हे बीडच्या या क्षेत्रामध्ये काम करत असताना ग्रामीण भागाची नाळ त्यांनी जोडलेली आहे. एकंदरीत बानाई सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून ग्रामीण भागात कसं काम राहील, एकंदरीत कामाची रूपरेषा कशी असेल, काय सांगाल?
हां, मी बानाई सामाजिक प्रतिष्ठान बाणेगावच्या वतीने गावामध्ये ही तर योजना आहेच, मुलीच्या जन्माचं स्वागत म्हणू, मुलगी जगली पाहिजे, शिकली पाहिजे, ही तर योजना माझी सुरूच आहे. परंतु ही योजना प्रत्यक्षात अंमलबजावणी कधी करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही अंमलबजावणी माझा उद्या वाढदिवस आहे, माझा आणि माझा मुलगा पियुष आंधळे या दोघाचाही वाढदिवस एकाच दिवशी असतो. तर ही योजना 8 जानेवारी 2025 रोजी पासून पुढे अविरत कार्यरत राहील, ही माझे म्हणणे आहे.
नक्कीच या ठिकाणी केज तालुक्यातील बाणेगाव हे त्यांचं मूळ गाव आहे आणि याच गावामधील कुठलीही गरोदर स्त्री म्हणजे गावातली सूनबाई, तिनं जर मुलीला जन्म दिला तर त्या मुलीच्या नावे 10,000 रुपयाची FD तिच्या नावे करणार आणि माझ्या वाढदिवसाचा संकल्प म्हणून मी अविरतपणे ही जी काही चालू केलेली योजना आहे, थोडक्यात योजना मला हरकत नाही, कारण अशी संकल्पना क्वचितच व्यक्तींच्या मनामध्ये येते आणि त्याच्या माध्यमातून समाजसेवेचं स्वरूपसुद्धा दिसतं आणि विशेष म्हणजे महिलांना मुलींना सन्मान मिळावा याच दृष्टिकोनातून ह्यांनी उचललेलं पाऊल खरोखर कौतुकास्पद आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मुलींच्या मागच्या वेळेस जे काही झाल्या हत्या ज्या आहेत त्या संदर्भात काय मनामध्ये खंत आहे की बीड जिल्ह्यामध्ये झालेला काही शाप आहे किंवा मग मध्यंतरी गर्भपात असतील, त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया राहील?
माझी प्रतिक्रिया अशी राहील की ज्या मुलीचा समजा गर्भपात करण्यात आला, म्हणजे थोडक्यात मुलीचा जन्म नाकारण्यात आला, तर तो नाकारण्यात आलेला जन्म याची मला अशी खंत वाटते की नुसता मुलगा जन्म व्हावा मुलाचा असं प्रत्येक आईवडिलाला वाटतं, कारण मुलगा हा काय असतो, वंशाचा दिवा असतो. परंतु माझं असं म्हणणं आहे की मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी आपली मुलगी ही त्या दिव्यातील वात आहे. दिव्याला वातीशिवाय किंमत नाही असं माझं म्हणणं आहे, हे मी ठामपणे सांगतो.
बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना काय आव्हान असेल जेणेकरून मुलींचा जन्मदर वाढावा या दृष्टिकोनातून?
हा, माझं एवढंच आव्हान असेल की आपण मुलगा आणि मुलगी समान समजावं, कारण मुलगी जन्माला आली तर मुली आईवडिलांना सांभाळतात, त्याप्रमाणे मुलं सांभाळू शकत नाहीत, परंतु आईवडिलाचं प्रेम हे मुलावरच असतं. ते आपण मुलीवर केंद्रित केलं पाहिजे आणि मुलगी वाढवली पाहिजे, मोठी केली पाहिजे, शिकवली पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी असणार आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार.
तर हे होते प्राध्यापक बबनराव आंधळे यांचा संकल्प आहे, तो त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी बोलून दाखवला आहे आणि ते प्रत्यक्षात आता कार्यसुद्धा करणार आहेत. बानाई सामाजिक प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कावेरी बबनराव आंधळे यांच्याच सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावात जन्मलेल्या मुलीच्या नावे 10,000 रुपयाची FD करून त्या मुलीचा जन्मोत्सव म्हणून साजरा करणार आहे. तर गावात गुळाच्या ढेपेसह जी काही शेरणी आहे ती गावभर वाटून आनंद उत्सव साजरा करणार असल्याचंही बोललं जात आहे. त्यांचा मुलाचा वाढदिवस त्या दिवशी आहे आणि त्यांचासुद्धा वाढदिवस त्या दिवशी आहे. त्यामुळं येणारा चिरकाल ही जी काही योजना आहे, जी काही संकल्प आहे तो टिकणारा आहे. त्याचाच एक त्यांच्याशी संवाद साधला, त्यांनी आपला वेळ दिला, त्याबद्दल तुमचेही आभार आणि तुमच्या या कार्याला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. येणाऱ्या काळात सुखसोयी उपलब्ध तुमचं जीवन आणि येणारा काळ जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.